Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी शनया शंतनू वशिष्ठ बारावीच्या परीक्षेत पाचशे साठ त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मिळवून नंदुरबार जिल्ह्यात प्रथम. इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल पंच्याण्णव पॉईंट पंधरा टक्के. शैक्षणिक गुणवत्तेची परंपरा शाळेने ठेवली कायम. नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल पंच्याण्णव पॉईंट पंधरा टक्के लागलाय. यामध्ये विज्ञान शाखेत शनया शंतनू वशिष्ठ पाचशे साठ त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवून नंदुरबार जिल्ह्यात प्रथम आल्याचे बोलले जात आहे. तिने आपल्या यशाचे सर्वांना श्रेय दिले आहे. सततचा अभ्यास व सरावामुळे यश मिळाल्याचे शनया हिने सांगितले. शाळेचा निकाल घवघवीत लागला असून शैक्षणिक गुणवत्तेची उज्ज्वल परंपरा या निकालाने शाळेने कायम ठेवली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच शाळा विद्यार्थ्यांच्याही करिअरचा विचार करत असते. विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव पॉईंट सहा टक्के, कला नव्वद पॉईंट सत्तावन्न टक्के, वाणिज्य शाखेचा चौऱ्याण्णव पॉईंट अकरा टक्के निकाल लागलाय. यामध्ये विज्ञान शाखेत प्रथम शनया शंतनू वशिष्ठ पाचशे साठ त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, द्वितीय भूमिका चेतन वाघ पाचशे सत्तेचाळीस एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के, तृतीय प्रसन्न मनोज देशपांडे पाचशे शेहेचाळीस एक्क्याण्णव टक्के, कला शाखेत प्रथम रोशनी दारासिंग गावित चारशे एकसष्ट शहात्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, द्वितीय अक्षता संदीप वळवी चारशे पंचावन्न पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, तृतीय हर्षिला दिलीप कोतवाल चारशे त्रेपन्न पंच्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, वाणिज्य शाखा प्रथम विजय नीलमकुमार पाठक चारशे सहासष्ट सत्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के, द्वितीय मानसी अश्वस्थामा बंजारा चारशे बावन्न पंच्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, तृतीय जान्हवी सुरेंद्र वळवी चारशे सत्तावीस एकाहत्तर पॉईंट सतरा. सर्व गुणवंत व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपप्राचार्य ए एन सोनवणे, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, पर्यवेक्षक जगदीश वाघ यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माझं नाव शनया शंतनू वसिष्ठ आहे आणि मी श्री शिवाजी high school and junior college नवापूरची विद्यार्थिनी आहे. यावर्षी बारावीच्या बोर्ड्समध्ये मला ninety three point thirty three percent मिळाले आणि याचं श्रेय माझ्या शिक्षकांना, संस्थाचालकांना आणि पालकांना जातं. असा रिझल्ट आणण्यासाठी मी वर्षाच्या सुरुवातीला एक टाईमटेबल बनवला होता आणि त्याच्याप्रमाणे मी वर्षभर नियमित अभ्यास केला आणि लेखनावर जोर दिला. त्याच्यामुळे मला टॉपिक्स लक्षात ठेवणं सोपं गेलं.
ज्या विद्यार्थ्यांचा मनासारखा रिझल्ट नाही आला आहे त्यांना खचून जायची काहीच जरूरत नाही आहे. ते पण माझ्यासारखं वर्षाच्या सुरुवातीला टाईमटेबल बनवू शकता. जे त्यांचे सब्जेक्ट्स कठीण जाता त्यांना जास्त वेळ देऊ शकता, लेखनावर जोर देऊ शकता आणि त्याच्याने त्यांचा पण मनासारखा रिझल्ट येऊ शकतो. आणि याच्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.